श्रीराम समर्थ सहा मेचे प्रवचन स्वार्थ आवरल्याने परस्परात प्रेम वाढविण्यासाठी पर, परस्परा काही गोष्टी आवश्यक आहेत एक बारीक सारी गोष्टींकडे दुर्लक्ष करून प्रत्येकाच्या स्वभावाला थोडी थोडी सवलत ठेवावी म्हणजे द्वेष वाटणार नाही दुसरी सर्वांना प्रेमाची अशी जी एखादी जागा असेल त्याकडे दृष्टी ठेवावी तिसरी कोण ती तिसरी कोणतीही सूचना सांगायची झाली तर त्या व्यक्तिविषयक न बोलता नम्रतेने आणि गोड शब्दांत सांगावी चौथी अत्यंत महत्त्वाची गोष्ट जी मध्ये या सर्वांचा बऱ्याच प्रमाणात अंतर्भाव होतो अशी बाब म्हणजे स्वार्थाला आळा घालणे म्हणजे मी स्वतः जितका माझ्याकरिता आहे असे वाटते त्याच्याहीपेक्षा जास्त मी दुसऱ्यांकरिता आहे असे वाटणेही होय आणि ही, हो। ही जाणीव ठेवून त्याप्रमाणे वागणे हेच प्रेम वाढवायला मदत करते ज्या माणसाला स्वार्थ साधायचा नाही त्याला कमी पडणे शिक्केच नाही जिथे निस्वार्थीपणा आहे तिथे भगवंताला पुरवठा केलाच पाहिजे आता स्वार्थाचा विचार करताना असे सहज वाटते की मी कुठे स्वार्थी आहे मी कुठे कोणाजवळ काय मागतो पण एवढ्याने स्वार्थदृष्टी नाही असे म्हणता येणार नाही अहंकारा इतकाच स्वार्थ जबरदस्त आहे त्याच्या मुळ्या इतक्या खोल आणि सूक्ष्म असतात की त्यांचा पत्ताच लागत नाही स्वार्थ तीन प्रकारचा असू शकतो काही वाचिक आणि मानसिक देहाला दुसऱ्यानिमित्त कष्ट न होतील इतक्या काळजीने वागणे हा काही स्वार्थ म्हणतात माझ्या बोलण्याला सर्वांनी मान डोलवावी मी कोणाला काही कमी जास्त बोललो तरी ते त्याने निमूटपणे सहन करावे अशा तऱ्हेने तऱ्हेच्या वृत्तीला वाचिक स्वार्थ म्हणता येईल आणि माझ्या मताप्रमाणे सर्वांनी वागावे माझे विचार बरोबर आहेत अशी जाणीव इतरांनी ठेवावी अशा तऱ्हेची आपली इच्छा त्याला मानसिक स्वार्थ म्हणता येईल आता मी माझ्याकरिता जितका असेल त्याहून जास्त मी दुसऱ्यांकरिता आहे असा विचार केला तर असे दिसून येईल की मी जेवढी मला स्वतःला सवळ सवड ठेवतो तेवढीच किंवा त्याच्याहून ते थोडी जास्त सवड दुसऱ्याला ठेवणे जरूर आहे म्हणजेच जे दुसऱ्याने आपल्या बाबतीत करणे आपल्याला बरे वाटत नाही ते आपण दुसऱ्याच्या बाबतीत न करणे आणि त्याच्याच उलट जे दुसऱ्याने आपल्याला केले तर बरे वाटते तेच आपण दुसऱ्याच्या बाबतीत करावे हेच सर्वांची सार आहे आणि हाच धर्म आहे आपण जगावर प्रेम केल्याशिवाय परत प्रेम मिळणार नाही आपण पुष्कळांच्यावर प्रेम केले तर आपण एकटे त्यांचे परतो पण प्रसंगाला ते सर्व आपल्याला मदत करतात जो पुष्कळांचा झाला तोच भगवंताचा झाला असे समजावे आजचा बस जो निस्वार्थी बुद्धीने प्रेम करतो त्याला आनंद खास मिळतो